नमस्कार, गोकुळ यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. 4 डिसेंबर 2024 रोजी आपण प्लास्टिक can किंवा प्लास्टिक भांडी दुधाच्या वापरासाठी वापरू नयेत याच्यावर एक व्हिडिओ केला होता. त्याच्यावर अनेक लोकांनी कमेंट्स आणि काही शंका उपस्थित केल्या. त्याच्याबद्दल काही स्पष्टीकरण या ठिकाणी आम्ही देत आहोत आणि हे स्पष्टीकरण जर तुम्ही बघितलं तर नक्कीच तुम्हाला या शंकांचं निरसन झाल्याशिवाय राहणार नाही. नंबर 1, प्लास्टिक कॅन्स अतिसूक्ष्म सच्छिद्र असल्याने दुधाला एक विशिष्ट प्रकारचा वास येतो, जो दुधाचा नैसर्गिक वास नसतो. कधीकधी परमॅबिलिटीमुळे दूध खराब होण्याची शक्यता असते. एका विशिष्ट तापमानाला दुधामध्ये प्लास्टिकचा अंश उतरण्याची शक्यता असते, ज्यामुळे प्लास्टिकचे रासायनिक घटक दुधात उतरण्याची शक्यता नाकारता येत नाही. नंबर 3, प्लास्टिक कॅन्सना स्वच्छ आणि निर्जंतुक करणे हे एक आव्हानात्मक काम आहे. स्वच्छ न झालेल्या प्लास्टिक कॅन्समुळे दुधामध्ये सूक्ष्मजीव जंतूंचा प्रादुर्भाव होतो आणि दूध लवकर खराब होऊ शकते. नंबर 4, प्लास्टिक कॅन्स स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारे घटक हे कॅनमधील चऱ्यामुळे म्हणजेच स्क्रॅचेसमुळे कॅन्समध्ये राहून हेच घटक परत दुधात उतरण्याची शक्यता असते आणि ही बाब अन्न सुरक्षिततेच्या दृष्टीने एक जोखीम आहे, ज्याला केमिकल हजार्ड असे म्हणतात. नंबर 5, आपल्या देशामध्ये ज्या नियामक संस्था आहेत अन्न सुरक्षिततेविषयीच्या, त्या संस्थांनी अन्न हाताळणीसाठी फूड ग्रेड मटेरियल वापरण्याबाबत कडक निर्बंध घातलेले आहेत. प्लास्टिक कॅनसाठी वापरण्यात येणारे प्लास्टिक हे फूड ग्रेड मटेरियल नाही, त्यामुळे कायदेशीरदृष्ट्या देखील प्लास्टिक कॅन्स वापरण्याला बंदी आहे. अशा प्रकारे प्लास्टिक कॅन्समधून दुधामध्ये उतरणारे प्लास्टिकचे घटक, वास, कॅन स्वच्छ करण्यासाठी असणारी मर्यादा तसेच नियामक संस्थांनी घालून दिलेल्या नियमांचे पालन या बाबींचा विचार केला असता प्लास्टिक कॅन्स दूध हाताळणी आणि वाहतुकीसाठी वापरणे पूर्णपणे चुकीचे आहे. संघामार्फत दूध साठवणूक आणि वाहतुकीसाठी वापरण्यात येणारे ॲल्युमिनियमचे कॅन हे केवळ एक भांडे नसून ते दुधाची गुणवत्ता आणि ताजेपणा राखून ठेवण्याचे महत्त्वाचे काम करणारे एक साधन आहे. दूध वाहतुकीसाठी सामान्यतः ॲल्युमिनियम कॅन्सचा वापर केला जातो. या ॲल्युमिनियम कॅन्स वजनाने हलक्या आणि मजबूत असतात. भारतीय नियामक संस्था ISI यांचे स्टँडर्डनुसार कॅन उत्पादित केल्या जातात. यांची झाकणे तसेच कॅनच्या आतील आणि बाहेरील भाग एनोडाइज्ड केला जातो, जेणेकरून आतील भाग स्वच्छ करण्यास सहज सोपे होते. त्याचबरोबर दूध वाहतुकीसाठी लागणारी स्वच्छता राखली जाते.
प्रत्येक कॅनवर ISIचा मार्क असतो. CIP can म्हणजे कॅन्सच्या स्वच्छतेसाठी वापरात येणाऱ्या घटकांचा त्यांच्यावरती कुठलाही परिणाम होणार नाही याची देखील खात्री केली जाते. अशा प्रकारे फूड ग्रेड असलेल्या आणि नियामक संस्थांनी घालून दिलेल्या नियमानुसार तयार केलेल्या कॅन्स दूध वाहतुकीसाठी वापरात घेतल्या जातात. प्राथमिक संस्थांमध्ये गोळा केलेले दूध हे ॲल्युमिनियम कॅन्समधून संघाकडे आणले जाते. सर्वसाधारणपणे कॅन्सची धारणा क्षमता ही 40 लिटर इतकी असते. प्रत्येक मार्गावर निरनिराळ्या संस्थांमधून गोळा केलेल्या दुधाचा ॲल्युमिनियम कॅन्समधला प्रवास हा 3 ते 4 तासा इतका असू शकतो. हेच कॅन्स परत पुढच्या संकलनासाठी वापरात येत असल्याने या कॅन्सची स्वच्छता काटेकोरपणे करणे हे अत्यंत गरजेचे असते, कारण कच्चे दूध यामधून आणले जाते आणि जर कॅन्स थोड्या जरी अस्वच्छ राहिल्या तर दुधाच्या गुणवत्तेवर त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणून दूध संघामध्ये कॅन्सची स्वच्छता अत्यंत काळजीपूर्वक केली जाते. नेमून दिलेल्या मार्गावरून गाय आणि म्हैस दूध वेगवेगळ्या कॅन्समधून दूध संघामध्ये आणले जाते. रिकाम्या कॅन्स या कॅन वॉशरमधून स्वच्छ केल्या जातात. Can washer हे एक कॅन स्वच्छ करणारे मशीन आहे. एका बाजूने अस्वच्छ कॅन यामध्ये ढकलल्या जातात आणि दुसऱ्या बाजूने त्या स्वच्छ होऊन बाहेर पडतात. या कॅन वॉशरमध्ये सर्वप्रथम कॅन साध्या पाण्याने धुतल्या जातात. त्यानंतर अनुक्रमे गरम पाणी, सोड्याचे पाणी, परत गरम पाणी आणि शेवटी गरम हवा या कंपार्टमेंटमधून त्यांचा प्रवास होऊन कॅन शेवटी कोरड्या स्वच्छ बाहेर पडतात. स्वच्छतेसाठी वापरलेल्या डिटर्जंट सोल्युशनचे तापमान 70 डिग्री इतके ठेवले जाते आणि गरम पाण्याचे तापमान 75 डिग्रीच्या वर ठेवले जाते. कॅन्समध्ये कुठल्याही प्रकारचा चिकटपणा अथवा पिवळसर थर राहणार नाही याची विशेष काळजी घेतली जाते. संघाकडे येणाऱ्या एकूण मार्गावरील कॅन्सपैकी ठराविक कॅन्स दररोज हाताने घासून can scrubber नावाच्या मशीनमध्ये स्वच्छ करून परत त्यांना कॅन वॉशरमधून स्वच्छ करून घेतले जाते, जेणेकरून कच्चे दूध आणण्यासाठी वापरण्यात येणारे कॅन्स हे कोरडे स्वच्छ राहतील आणि संकलित केलेल्या दुधाच्या गुणवत्तेवर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही याची काळजी घेतली जाते. स्वच्छतेबाबत गोकुळ दूध संघ हा नेहमीच दक्ष असतो.
काही दर्शकांनी दूध संघ प्लॅस्टिकच्या बॅग का वापरतात, दूध पॅकिंगसाठी प्लॅस्टिकच्या बॅग का वापरतात, अशा शंका उपस्थित केल्या होत्या.
तर त्याचे उत्तर याप्रमाणे आहे. दूध पॅकिंगसाठी वापरण्यात येणारी पॅकिंग फिल्म ही HDPE म्हणजे हाय डेन्सिटी पॉलिथिलीनपासून बनवलेली असते. ती फूड ग्रेड आहे आणि त्यातून ऑक्सिजन परमिॲबिलिटी होत नाही. दुधाच्या गुणवत्तेवर कोणताही परिणाम न होता दुधाची गुणवत्ता आहे तशीच राहते.
साठवणूक आणि वाहतुकीसाठी सुलभ असल्याने तसेच या पॉलिफिल्मचे रिसायकलिंग करणे शक्य आणि कायद्याने मान्य असल्याने दूध पॅकिंगसाठी अशी सुरक्षित पॉलिफिल्म्स वापरली जाते. आशा आहे ह्या तपशिलामुळे अनेक दर्शकांनी उपस्थित केलेल्या शंकांचे निरसन झाले असावे असे मी समजतो. अशाच उपयुक्त माहितीसाठी Gokul Milk Official हे चॅनेल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा. धन्यवाद.